आज आम्ही आणलीत वीस पंचवीस झाडं आणलेली आहेत रस्त्याच्या कडेने लावायला. प्रकाश लावतायत, अविनाश लावतायत. खड्डे काल खणले दोघांनी आणि आज हे रस्त्याच्या बाजूनी सुंदर फुलांची झाडं लावतोय. अ, कोणालाही संभाजी बागेत जाऊन झाडं फुलं आणता येतील. फुलझाडं आहेत ही सगळी, रस्त्याच्या कडेची जरी असली तरी मोठी आहेत, त्यामुळं आपल्या प्लॉटमध्ये न लावता रस्त्याच्या कडेने लावली पाहिजेत. तर मी पंचतत्व शिकले अ, परवा शनिवार रविवार दोन दिवस ॲडव्हान्स कोर्स शिकले पंचतत्वाचा. तर ते गुरुजी हरियाणाचे जे आहेत त्यांनी असं सांगितलं, ज्या तत्वाचं झाड आपण लावतो आपल्या परिसरात ते तत्व तर आपलं बॅलन्स होतच होतं, पण जे झाडं लावतात, आता हे प्रकाश झाडं लावतायत, तर त्या तत्वाच्या झाडाचं सुद्धा त्यांचं तत्व बॅलन्स होतं. इतकं त्यांनी पंचतत्व आपण जी चिकित्सा देतो साधकांना मोफत विहंगमच्या.